ए कॅमेरा आहे भाई, मागून येऊन काय हे काय करतोय पुढे पिढ?
मी nagpur विभागीय पदवीधर मतदारसंघाचा मतदार आहे आणि मी इथे nagpurमध्ये मतदान केलं आहे. एकूणच Maharashtra मध्ये विधान परिषदेच्या ज्या निवडणुका चाललेल्या आहेत, मला विश्वास आहे की आम्हाला अतिशय चांगलं समर्थन या निवडणुकांमध्ये मिळालेलं आहे आणि निवडणुकांचा निकाल आल्यानंतर एक चांगलं यश हे आम्हाला या ठिकाणी प्राप्त होईल हा मला विश्वास आहे.
तर नवीन सरकार आल्यानंतर सर्व राजकीय पक्षांची पहिली परीक्षा आहे निवडणुकीची असं मानता का? आणि या परीक्षेत तुम्ही
प्रत्येक निवडणूक ही परीक्षाच असते. ही निवडणूक असेल की पुढची असेल, प्रत्येक निवडणुकीत परीक्षा असते. पण मला विश्वास आहे की या परीक्षेत आम्ही निश्चित चांगल्या प्रकारे पास होऊ.
हो, मतदानाची टक्केवारी कमी दिसत आहे, काय आव्हान करा?
सर, या, या- याचा निकाल राज्याचं राजकारण बदलवणारा ठरेल?
विधान परिषदेच्या निकालाने राज्याचं राजकारण बदलत नसतं, पण त्याच्यावर नक्कीच काही ना काही परिणाम होत असतो, त्यामुळे तो परिणाम आपल्याला पाहायला मिळेल.
हो, मतदानाची टक्केवारी सध्या कमी दिसत आहे, काय आव्हान करा मतदारांना?
हे माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की आपल्याला घटनेने मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि विशेषतः पदवीधर मतदारसंघामध्ये तर आपण नोंदणी केली आहे, म्हणजे प्रत्येक मतदाराची गेल्या सहा महिन्यात ते एका वर्षात नोंदणी झालेली आहे. त्यामुळे अशा नोंदणीकृत मतदारांनी किंवा शिक्षक मतदारसंघातल्या शिक्षकांनी जास्तीत जास्त मतदान करावं, कारण आपली अपेक्षा हीच आहे की जे सुशिक्षित आहेत, जे सुजाण आहेत, यांनी लोकशाही अधिक मजबूत केली पाहिजे आणि म्हणून लोकशाही मजबूत करण्याकरता मतदान हे एक अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे आणि म्हणून सर्वांनी मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन करतो.
सर, हिंदीमध्ये, हिंदी.
हो, अनेकांनी हो अनेकांनी म- नोंदणी करून नंतर नाव यादीत नाही, तुमच्या घरचेच तीन नावं जे आहेत ते यादीत नाही आहेत.
हे खरं आहे की इतकी अचानक निवडणूक घोषित झाली आणि त्यामुळे याद्यांमध्ये बराच घोळ दिसतो आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात नावं नाही आहे. म्हणजे जवळजवळ अनेक घरं अशी आहेत की घरच्या दोन लोकांचं आलं आणि दोन लोकांचं आलेलं नाही, फॉर्म चारही लोकांचे भरले आहेत. त्यामुळे आता याच्यावर फार काही बोलण्यात अर्थ नाही, आता तर निवडणूक झाली आहे, पण कुठेतरी ही सिस्टीम निवडणूक आयोगाला सुधारावी लागेल आणि फॉर्म भरला गेला आहे आणि आम्ही फॉर्म भरताना परिपूर्णच फॉर्म भरतो, त्यामुळे तो आलाच पाहिजे. जसं फॉर्म भरणं आमची जबाबदारी आहे तसं तो आलाच पाहिजे, ही जबाबदारी निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे असं मला वाटतं. आज मैंने यहाँ पर जो ग्रेजुएट्स कॉन्स्टिट्यूएंसी के चुनाव हो रहे हैं, nagpur विभागीय ग्रेजुएट्स कॉन्स्टिट्यूएंसी के वोटर के रूप में मैंने अभी अभी मतदान किया है और मेरा विश्वास है कि इस चुनाव में लोगों का बहुत अच्छा समर्थन हम सभी को मिलेगा और जो उम्मीदवार हमने दिए हुए हैं वो उम्मीदवार निश्चित रूप से चुन के आएंगे, ऐसा आ, मेरा पूरा विश्वास है. मैं आप लोगों के माध्यम से भी वोटर्स को अपील करता हूं कि वोटर बढ़ चढ़कर वोटिंग के लिए आए. ये तो स्नातकों का चुनाव है, सारे स्नातक इसमें मतदार हैं और उन्होंने खुद अपना रजिस्ट्रेशन किया है. इसलिए मुझे लगता है कि लोकतंत्र को अगर मजबूत बनाना है तो वोटिंग ये उसका एक माध्यम है और इसलिए बढ़ चढ़कर लोग वोटिंग में हिस्सा ले, ऐसी सभी से मैं अपील करता हूँ. वोटिंग पहिले मध्ये पाहतो,
इकडे सर, इकडे.
थ्री सिक्स्टी डिग्री पाहतो. चला, thank you, thank you.